तालुकास्तरीय हुतात्मा जनार्दन मामा वादविवाद स्पर्धेमध्ये जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वालसा डवरगाव शाळा प्रथम. काल झालेल्या तालुकास्तरीय हुतात्मा जनार्दन मामा वादविवाद स्पर्धेमध्ये जिल्हा परिषद प्राथमिक शाळा डावरगाव केंद्र बरंजरा साबळे या शाळेतील स्पर्धक सचिन सुरेश सिरसाट व रोहिणी भगवान वाघ या विद्यार्थ्यांनी विभक्त कुटुंब पद्धती भावी पिढी यासाठी योग्य अयोग्य या विषयावर मनोगत व्यक्त करून प्रथम क्रमांक मिळवला आहे. यावेळी गट शिक्षणाधिकारी दिलीप शहागडकर, विस्ताराधिकारी भीमराव बडगे, गट समन्वयक एस बी नेवर, केंद्रप्रमुख भुजंग सर, सर्व केंद्र प्रमुख व तसेच विशेष तज्ज्ञ शिक्षक बांधव यांनी या विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले. या स्पर्धेसाठी विशेष तज्ज्ञ संदीप देशमुख, संतोष काकडे, चंद्रशेखर देशमुख, श्री शेटे यांनी परिश्रम घेतले. तर विद्यार्थ्यांना मुख्याध्यापक एस के आकोदे, श्री गोरखनाथ जाधव, श्रीमती नीलिमा चित्ते, सुनील सातपुते, ganesh lolewar, Shrimati Manisha Paygavhan, Laxmikant Sonawane यांचे मार्गदर्शन लाभले.